नमस्कार. ओंकार. ओंकार या नावाचा गजर संपूर्ण तळकोकणासह कोकण आणि संपूर्ण या किनारपट्टीला आता नवीन नाहीये. हत्ती इलो, हत्ती इलो, ओंकार हत्ती इलो ही आर्त हाक संपूर्ण तळकोकणात गुंजत आहे. याच धर्तीवर आमचे मार्गदर्शक आणि गेली कित्येक वर्ष जादूचे प्रयोग असतील किंवा विविध मनोरंजनात्मक गीतं असतील, यातून प्रबोधन आणि मनोरंजन करणारे कवी, उत्तम गायक, उत्तम माणूस, ज्येष्ठ कोकण मराठी साहित्य परिषदेचे सदस्य रामदास पारकर आणि त्यांचे अवलिया असलेला असा चिरंजीव आणि आमचा लहान भाऊ, अर्थातच मॅजिशियन वैभव पारकर यांच्या सुंदर अशा गीतातून ओंकारचं एक वेगळं अवर्णनीय दर्शन त्यांनी तमाम प्रेक्षकांना घडवलं आहे. हत्ती इलो, हत्ती इलो, ओंकार हत्ती इलो या गीतातून अतिशय कमी काळामध्ये, कमी वेळेमध्ये त्यांनी हे गीत साकारलेलं आहे. त्यांच्याच लेखणीतून हा सगळा प्रपंच सादर ते करतायत. पाहूयात एक अप्रतिम अलौकिक असं हे गीत आणि तेही अस्सल मालवणी भाषेत. इलो रे इलो, ओंकार इलो, हत्ती इलो, हत्ती इलो, ओंकार इलो.
हत्ती इलो, हत्ती इलो, हत्ती इलो रे, जंगलातून हत्ती इलो रे. हत्ती इलो, हत्ती इलो, हत्ती इलो रे, त्याच्या फणी जंगलातून हत्ती इलो रे.
परा नाव त्याचा ठेल्यानी ओमकार, केदो मोठो असा येतो आकार. आता या गावात क्षणात दुसऱ्या गावात फिरत तो रवता. केळी, ऊस, नारळ, कराळ, भात, पालो पाचोळो तो खाता. दिमाखात ऐटीत खय भटकता, उन्हात थंडीत पावसा पाण्यात खडे फिरता. लोकांची झाडा खाऊन तुडवून नासधूस करता.
तो त्याचे व्हिडिओ काढत रवता.
आपापल्या स्टेटसवर प्रसिद्ध करता.
बोल पाणी मिळात जय मनसोक्त न्हाता.
जीव आपलो बरो तो मजेत खेळवता. पहिला पहिला लोकांनी तेका कौतुकाने बघल्यानी, पोरा टोरा म्हाताऱ्या कोताऱ्यांका अचंबित केल्यान. आता तेना जंगल सोडून 2 महिने झालो.
माणसात पिरान, पिरान तो माणसालो. त्याच्या जवळ जाऊक आता कोण भियाना नाय. पण त्याच्यावर विश्वास कधी कोण ठेवणार नाय.
कधी कोणाच्या अंगार तो धावून जातलो. जडे तडे गावोगावी खूप नुकसान केल्यान. आता मात्र लोकांची त्यांना टकली फिरईल्यान.
जा बाबा इलस तसो परत जंगलात. रेडिओच्या आठवणीन रव लोकांच्या मनात.
गजांत लक्ष्मीचा रूप आम्ही तुझ्यात बघतव. आता तुझी स्वारी परत जंगलात परतव. जंगलात आता तू तडे सुखात रव. तुझा रूपात गणराया आमच्यार आशीर्वाद ठेव.
हत्तीलो, हत्तीलो, हत्तीलो रे, खंयच्या तरी जंगलातून हत्तीलो रे. हत्तीलो, हत्तीलो, हत्तीलो रे.